मुंबईवर झालेल्या हल्ल्याबाबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जे वक्तव्य केलं ते शरद पवार तसेच उद्धव ठाकरे यांना मान्य आहे का, असा सवाल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रचारानिमित्त भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेत पुढील 4 दिवस जागरूकतेनं काम करण्याचं आवाहन केलंय. तसेच मतदानापर्यंतच्या नियोजनाच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी खासदार संजय काका पाटील, माजी आमदार आशिष देशमुख, माजी खासदार विकास महात्मे, आमदार मोनिका राजळे, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, शहर अध्यक्ष अभय आगरकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना बावनकुळे म्हणाले, यंदाची लोकसभेची निवडणूक विकसित भारतासाठीची निवडणूक आहे. आपलं प्रत्येक मत हे देशामध्ये 3 कोटी लखपती दिदी बनवणार आहे, सूर्यघर निर्माण करणार आहे आणि 13 तारखेची निवडणूक वन नेशन वन इलेक्शन आणि समान नागरिक कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी महत्त्वाची आहे. त्यामुळे या निवडणुकीत पूर्ण जनता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठीशी खंबीर उभी आहे. नगर येथे येऊन पंतप्रधान मोदींनी आपल्याला नमस्कार केला असल्याने विकसित भारताच्या मतदानाची आहुती 100% मतदान घडवून आपण द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपचे संकल्प पत्र प्रत्येक घरी जाऊन द्यावं असं सूचित करत प्रधानमंत्री समर्पित भावनेनं देशासाठी काम करतायत. मागील 10 वर्ष दिवाळीचा सण देखील त्यांनी सैनिकांसोबत जाऊन साजरा केला. कोविड संकटातही देशातील नागरिकांची त्यांनी सेवा केली. मात्र दुसरीकडे देशावर संकट आणि आपत्ती आली की rahul gandhi परदेशात पळून जातात अशी टीका करून congress चे नेते आता अफजल कसाबची बाजू घेऊन बोलू लागलेत. वडेट्टीवार यांनी केलेलं वक्तव्य हे शहीद झालेल्या जवानांचा अपमान आहे. वडेट्टीवार यांना जर पाकिस्तानचं प्रेम असेल तर त्यांनी कसाबच्या कुटुंबियांचं पालनपोषण करण्याची जबाबदारी घ्यावी असा टोला लगावत त्यांच्या वक्तव्याबाबत शरद पवार आणि उद्धव ठाकरे अद्यापही बोलायला तयार नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केवळ 2 दिवस विधिमंडळात आले. त्यांनी हातात कधी पेन घेतल्याचं आपण पाहिलं नाही. कोविड संकटातही फेसबुकवर दिसणारे उद्धव ठाकरे गरम पाणी पिऊन झोपून घ्या असा सल्ला जनतेला देत होते. दुसरीकडे मात्र मोदीजींनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत खासदार सुजय vikhe पाटील आणि आपल्यासारखे कार्यकर्ते लोकांसाठी सेवा करत होते, परंतु त्यांचं प्रदर्शन आम्ही कधी केलं नाही.
डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचा विजय हा मोदींचाच विजय आहे. देशाच्या विकास प्रक्रियेला साथ देण्यासाठीच अजित पवार हे देखील आता या महायुतीत सहभागी झालेत. विकसित भारताच्या संकल्पनेला प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पुढील 4 दिवस मोदीजींना पाठबळ देण्यासाठी जागरूकतेनं काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. याप्रसंगी दिलीप भालसिंग तसेच अभय आगरकर यांची देखील भाषणं झाली.
त्यावर बोलत नाही. यामुळं उद्धव ठाकरेकडनं आता सर्व अपेक्षा संपलेल्या आहेत आणि मला वाटतं उद्धव ठाकरे हे मताच्या राजकारणाकरता एवढे लाचार झाले आहेत की त्यांना या maharashtra मध्ये आता स्वर्गीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेचे सारे विचार उद्धव ठाकरे सोडून congress च्या सोनिया गांधीच्या दरबारात त्यांनी मुजरा लावलेला आहे.
त्यानंतर upcoming जे निवडणूक होऊ शकते, फक्त शरद पवार विलीन होऊ शकतात त्या संदर्भात.
नाही, पवार साहेबांचा इतिहास असा आहे, 1977 पासून जेव्हा ते कमजोर होतात तेव्हा कुणाचा हात पकडतात आणि जे थोडे स्ट्रॉंग होतात तेव्हा हात सोडतात. आता शरद पवार साहेबांना माहिती आहे की बारामती गेली, पश्चिम maharashtra गेला आणि मग उरलं काय? पृथ्वीराज चव्हाणनी खरे बोलले. पृथ्वीराज चव्हाणजींनी सांगितलं या maharashtra चे दोन पक्ष संपणार आहेत. त्यामुळे त्यांना असं म्हणायचं होतं पृथ्वीराज चव्हाणांना, एक शरद पवारचा पक्ष संपणार आहे आणि एक उद्धव ठाकरेचा पक्ष संपणार आहे. त्यामुळं हे आता विलिनीकरणाच्या गोष्टी याकरता करतात आहे. एक तर शरद पवार साहेब उद्धव ठाकरेचं विलीन होतील किंवा शरद पवार साहेबांना congress मध्ये विलीन करावं लागेल. कारण शरद पवार साहेबांना माहिती आहे की तुतारी काही वाजणार नाही आहे, तुतारी बंद पडणार आहे. आणि हे तुतारी बंद पडल्यावर करायचं काय? उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना दोघांनाही congress ला विलिनीकरणाशिवाय मार्ग राहणार नाही, दोघंही congress मध्ये विलीन होतील. असंच भूमिका मागच्या 2.5 वर्षापासून उद्धव ठाकरे स्वीकारली. congress जे जे बोलताय ते उद्धव ठाकरे करतात आहे, congress जे जे वागताय तसे उद्धव ठाकरे वागतात आहे. कुठल्याही लेवलला उद्धव ठाकरे मताच्या राजकारणाकरता खाली पडायला तयार आहे. आणि त्यामुळं हा दिवस या maharashtra त नक्की दिसेल की उद्धव ठाकरे शरद पवार साहेब congress मध्ये गेलेले दिसतील.
हे रेणुका शहाणेंची एक पोस्ट जी आहे ती व्हायरल होती आहे. marathi माणसांबरोबर दुजाभाव केला जातो, ज्यांना जे घर दाखवतात त्यांना मतदान करू नका, असं रेणुका शहाणे.
नाही हो, हे कुठून खाऊन दाखवतात मला माहिती नाही फार, याच्याबद्दल मी अजून अभ्यास केला नाही किंवा बघितलं नाही. तुम्ही सांगताय, मी बघतो.
संजय राऊत यांनी असं म्हटलेलं आहे की
आणि अंबानी यांच्याबद्दल modi आता बोलायला लागले, तर या दोघांवर मग विलिनीकरण का होत नाही? जर ते rahul gandhi ना पैसे देत असतील तर संजय राऊत म्हणाले आणि एकेरी उमेदवार करतायत सध्या मोदींचा.
मोदीजींना शिव्याशाप देऊनच ते राजकारण करू शकतात. 55 वर्ष congress ने सरकार चालवली, 55 वर्षाचा हिशोब जेव्हा देता येत नाही, मोदीजींनी 10 वर्षाचा हिशोब जनतेला दिला. मोदीजी maharashtra त देशामध्ये जनतेमध्ये जात आहे, मतदारामध्ये जात आहे, नगरला आले, महाराष्ट्रात प्रत्येक गावात जात आहे, प्रत्येक लोकसभेत जात आहे, कार्यकर्त्याला आव्हान करताय, जनतेला आव्हान करताय, स्पेसिफिक अजेंडा मांडतात आहे, विकसित भारताचा संकल्प मांडतात आहे. मागच्या 10 वर्षात मोदीजींनी केलेला प्रत्येक संकल्पनामा त्यांनी पूर्ण केला. आत्ता जो संकल्पनामा दिला आहे 2024-29 करता तो कसा पूर्ण होणार हे मोदीजी म्हणतायत. आणि मग विरोधकाजवळ काय आहे मोदीजीवर टीका करण्याऐवजी मोदीजीवर टीका करून मतं घेण्याचा प्रयत्न आहे, मताच्या लांगून चालण्याचा प्रयत्न आहे, संविधान बदलणार ही भीती दाखवून मतं घेत आहे, मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कन्फ्युजन तयार करताय. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही, कन्व्हिन्स करून मतं घेता येत नाही, तेव्हा कन्फ्यूज करून मतं घेणं सोपं असतं. आणि म्हणून इंडिया आघाडी या राज्यामध्ये कन्फ्यूज करून मतं घेण्याच्या विचारामध्ये आहे. पण महाराष्ट्राची जनता ही मोदींच्या मागे उभी आहे.
शरद पवार म्हणतात आमच्या 30 ते 35 जागा येतील.
पक्ष विलिनीकरण करावं लागलं अशी परिस्थिती निर्माण होणार.
संजय राऊतांनी असंही म्हटलं आहे,
महाराष्ट्राचे संपूर्ण धनगर समाज असो, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, सर्व समाज हे मोदींच्या मागे उभा आहे. मला अभिमान आहे की आमचे सर्वांचे एकत्रित उमेदवार आमचे महादेवराव जानकर यांना परभणीमध्ये मोदीजींनी त्या ठिकाणी त्यांच्या सभेकरता येऊन महादेवराव जानकर सारख्या नेतृत्वाला लहान भाऊ, छोटा भाऊ समजून त्यांच्या पाठीवर प्रचंड ताकद निर्माण करण्याच्या, त्यांच्या पाठीशी मोदीजी उभे आहेत, मोठे भाऊ म्हणून उभे आहेत. त्यामुळं हा समाजामध्ये प्रचंड ताकद निर्माण झाली आहे. महादेव जानकरांना मोदीजींनी छोटा भाऊ म्हणून उल्लेख केला आहे. महादेव जानकरांच्या मागे मोदीजी मोठे भाऊ म्हणून उभे राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या सर्व समाजाला असं वाटत आहे की मोदीजी आपले आहेत, मोदीजी महादेव जानकर सारख्या कार्यकर्त्याला आपला भाऊ मानतायत. आणि उद्धव ठाकरे हे महादेव जानकरांची जमानत जप्त करायला निघाले. उद्धव ठाकरे त्यांना रेल्वे टपरीवर झोपवू असे बोलले. उद्धव ठाकरेंनी त्यांना एक सर्वसाधारण गरीब माणसाला, जो तांड्या पांड्यावर राहणारा महादेव जानकर सारखा नेता, त्यांना उद्ध्वस्त करायकरता उद्धव ठाकरे निघाले. या महाराष्ट्रातला धनगर समाज असो की रामोशी समाज असो की कोळी समाज असो, 18 पगड जाती 12 बलुतेदार ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांना मतदानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला त्या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
संजय राऊतांनी असंही म्हटलं आहे की गुजरातचे दोन व्यापारी औरंगजेब वृत्तीचे आहेत आणि ते मुंबई आणि गुजरात तोडायचा प्रयत्न करतायत.
आणि नितेश राणे उत्तर देतील, त्यांचं उत्तर नितेश राणे देतील. नितेश राणे.
इथे मी नगरमध्ये इथले उमेदवार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रचारार्थ आलो आहे. आणि सगळ्यांच्या मनात एक प्रश्न नेहमी असतो धनगर समाजाच्या, आणि तो म्हणजे आरक्षण. आणि भारतीय जनता पार्टीने आरक्षण दिलं नाही असं वाटतं, पण मी त्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की जसं आम्ही जेव्हा मोर्चा काढला होता नागपूरमध्ये धनगर समाजाचा आरक्षण अंमलबजावणीचा मोठा मोर्चा झाला आणि त्यावेळेस आम्ही लिहून दिलेलं होतं शिवसेनेकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे तसंच सुभाष देसाई यांनी आम्हाला सही करून लिहून दिलं होतं की आम्ही ST आरक्षण देऊ. पण त्यांनी CM असताना सुद्धा या विषयात कधीही वाच्यता केली नाही, कधी मुलाखत दिली नाही, कधी बैठक घेतली नाही. तसंच congress ने 1979ला शिफारस केली होती केंद्राकडे की धनगरांना ST आरक्षण द्यायला पाहिजे आणि 82ला ती शिफारस वापस घेतली. म्हणजे 82ला आम्ही कसं काय STत नव्हतो, 79ला होत होतो. तसंच शरदराव पवार साहेब यांनी सुद्धा माढामध्ये जेव्हा निवडणूक लढले त्यावेळेस जाहीरनाम्यात लिहिलं होतं की धनगरांना ST आरक्षण देऊ, पण त्यांनी सुद्धा त्यावेळेसही नाही, नंतरही दिलं नाही, कधी त्याच्याविषयी बोलत नाही. माझं असं म्हणणं आहे की उलट भारतीय जनता पार्टीने आदरणीय devendra फडणवीस साहेबांनी जे आदिवासींना तेच धनगरांना या हिशोबाने 1000 कोटीच्या योजना दिल्या. आजपर्यंत मला असं वाटतं एवढ्या योजना कोणत्याच पक्षांनी धनगर समाजाला दिलेल्या नाही आणि त्या योजनांचा अंमलबजावणी पण होत्या. तसंच भारतीय जनता पार्टी आदरणीय devendra फडणवीस साहेब, आपल्याला माहिती आहे आता नगरमध्ये आहो आम्ही, पहिले याला आपण अहमदनगर म्हणत होतो, त्याचं नामांतर झालेलं आहे. आणि ते म्हणजे समजा भारतात 570 जिल्हे आहे, त्यातला एक जिल्हा अहिल्यानगर असा करण्यात आला आणि ते भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय devendra फडणवीस साहेबांमुळे झालेलं आहे. तसंच सोलापूर युनिव्हर्सिटीचा नामविस्तार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर युनिव्हर्सिटी झालं, म्हणजे त्यांचं पण नाव देण्यात आलं. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात आहे. तसंच आत्ताही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवीची जयंती सगळ्या ऑफिसेसमध्ये साजरी होते. या इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन 3 कोटीचे, प्रत्येकी 1 कोटी या हिशोबाने आम्ही या इथे 3 सभागृह नगर जिल्ह्यात दिलेले आहे. तर हे अशी खूप सारी कामं होत आहेत. ढवळापूर इथे आहे, नगरमध्ये ढवळपुरी आहे, ढवळपुरी आहे, तिथे प्रकल्प उभा होत आहे लोकरीपासूनचा आणि शेळीमेंढीच्यासाठी, हा पहिल्यांदा होत आहे. नगर जिल्ह्यातही बरंच परिवर्तन धनगर समाजाच्या मेंढपाळांसाठी करण्यात आलं. हे सगळे कामं होतात आहे भारतीय जनता पार्टी. माझं असं म्हणणं आहे की बाकी महाविकास आघाडीने सांगावं ना की त्यांनी काय केलं धनगर समाजासाठी. फक्त यांनी हे नाही केलं, त्यांनी ते नाही केलं असं सांगण्यापेक्षा ते पण या सत्तेत होते त्यावेळेस त्यांनी काय केलं. आदरणीय अजित पवार दादांनी जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महामंडळ आहे त्याचं 25 कोटी भागभांडवल होतं, त्यात 25 कोटी मिळत होते, ते चौपट वाढवले, 100 कोटी केले. ते हे सगळं महायुती सरकारने केलेलं आहे. धनगरांच्या सोबत महायुती सरकार आहे म्हणून मी म्हणतो म्हणून लोक मतदान नाही करणार आहे महायुतीला. डॉक्टर महात्मे बोलतात आहे म्हणून करा नाही, तर धनगरांची कामं होतात आहे, धनगरांच्या मुलांचं शिक्षण मोफत होत आहे, घरकुल योजनेचा लाभ मिळत आहे. स्वयं योजनेमुळे जे हॉस्टेलमध्ये राहतात आहे, हॉस्टेलमध्ये राहत नाही, बाहेर राहत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा सोयी मिळत आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की या इथे सर्वांना धनगर समाजाचे सर्वजण आपले जे उमेदवार आहे महायुतीचे डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या सोबत राहतील आणि त्यांना प्रचंड बहुमताने जिंकून देतील. या इथे आता साधारण 150-200च्या वरती मुलांना मोफत शिक्षण पण मिळत आहे आणि शाळा पण 92च्या वरती आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिलेल्या आहे, जिथे मोफत शिक्षण होतं नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळा.
या संदर्भात आज साहेबांच्या उपस्थितीमध्ये दक्षिण लोकसभेचे उमेदवार सुजयदादा vikhe पाटील यांना धनगर समाज संघर्ष समितीचा या मतदारसंघामध्ये जाहीर पाठिंबा आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत.
पाठिंबा.
आणि या मतदारसंघातील सर्व धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मेंढपाळांना असं आवाहन करण्यात येतं की लोकसभेसाठी जे महायुतीचे उमेदवार आहे सुजय vikhe पाटील यांना प्रचंड मताने विजय करा, असं आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत. जय मल्हार.
जय मल्हार.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.